नमस्कार मित्रांनो, सारांश बुक मराठीमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत. कालच आपण सगळ्यांनी बिहार निवडणुकीचा निकाल पाहिला. एनडीए आघाडीने प्रचंड मजल मारली. मोदींचं नेतृत्व पुन्हा उजळून पुढे आलं आणि सोशल मीडियावर चर्चा, मीम्स, वादविवाद यांचा स्फोट झाला. लोक निकालावर तासन तास बोलतात, भांडतातही. पण या गदारोळात मला एक प्रश्न पुन्हा मनात आला. आपण निकालांवर एवढं बोलतो, पण निवडणूक म्हणजे काय? आपली निवडणूक व्यवस्था इतकी मोठी, इतकी गुंतागुंतीची कशी काम करते? मतदान आपण करतो, पण त्यामागचं विज्ञान, इतिहास आणि संरचना हे खूप थोड्यांना माहीत असतं. म्हणून आज आपण कोणत्याही एका पुस्तकाचा सारांश नाही ऐकणार. आज आपण ऐकणार आहोत एक अप्रतिम, खऱ्या अर्थाने भारतीय कथा, भारताच्या निवडणूक व्यवस्थेची कथा. ती कशी जन्मली, कशी वाढली, कशी बदलली आणि भविष्यात ती कशी दिसू शकते. चला तर मित्रांनो, या प्रवासाची सुरुवात करूया. कल्पना करा, 1947-48चा काळ. देश नुकताच स्वतंत्र झाला होता. लोकांच्या चेहऱ्यावर आनंद होता, पण मनात एक भीतीही होती की आता देश कसा चालवला जाणार? कोण निर्णय घेणार? कायदे कोण बनवणार? आवाज कोण ऐकणार? आणि त्यावेळी एक क्रांतिकारी विचार जन्माला आला, लोकशाही. राजा नाही, नाटक नाही, राजा असेल जनता. मग सुरू झाली संविधान लिहिण्याची भव्य प्रक्रिया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची टीम दिवस रात्र काम करत होती. आणि त्या संविधानात लिहिलं गेलं, भारत हा सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक देश असेल. यानंतर लगेच आवश्यकता निर्माण झाली Election Commission of India ची. 1950मध्ये निवडणूक आयोग अस्तित्वात आला. त्यांचं काम काय? भारतासारख्या प्रचंड विविधतेने भरलेल्या देशात निवडणुका घेण्याचं कठीण काम. कठीण नाही, हे तर जवळजवळ अशक्यच काम होतं. मग आली 1951-52 मधली पहिली लोकसभा निवडणूक. त्यावेळी देशात 17 ते 18 कोटी मतदार. रस्ते नव्हते, वाहतूक नव्हती, शेकडो डोंगर, जंगलं, नद्या. पण निवडणूक आयोगाने ठरवलं, लोकशाही फक्त शहरांमध्ये नाही, ती प्रत्येक गावापर्यंत पोहोचली पाहिजे. त्या काळात 2 लाखांहून जास्त मतपेट्या, 2,80,000 पोलिंग बूथ. जबाबदारी इतकी भारी की कल्पनाही करता येणार नाही. कधी पोलिंग सामग्री बैलावरून गेली, कधी बोटीवरून, कधी पोलिंग अधिकारी शेकडो किलोमीटर चालत गावांमध्ये पोहोचले. पहिल्या निवडणुका 4 महिने चालल्या, पण त्या निवडणुकांनी जगाला दाखवून दिलं, भारत जगातील सर्वात मोठी लोकशाही बनू शकतो आणि ती प्रामाणिकपणे चालवू शकतो.
वर्षानुवर्ष लोकशाही बदलत गेली. 1952 ते 1960 मतदान म्हणजे एक उत्सव झाला. लोक हातावर शिक्का लावून गर्वाने फिरायचे. 1970मध्ये पोस्टर, भित्तिचित्र, प्रचार सभांचा जोर वाढला. 1980मध्ये दूरदर्शनने राजकारणाला चेहरा दिला. पहिल्यांदा मतदारांना उमेदवारांची चेहरपट्टी दिसली. 1990मध्ये गठबंधन सरकारची सुरुवात झाली. एकही पक्ष बहुमत मिळत नव्हता. राजकारण खूपच वेगळ्या धाटणीचं झालं. 2000 नंतर इंटरनेट आलं. चर्चा बदलल्या, मतदारांच्या अपेक्षा बदलल्या. पण सगळ्यात मोठा बदल EVM, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. त्याआधी मतदान पत्रिकांवर होत होतं. त्या फाडल्या जायच्या, नष्ट केल्या जायच्या, फेक मतं टाकली जायची. मशीन आला आणि सगळं बदललं. EVMचा उद्देश होता वेग, पारदर्शकता आणि सुरक्षितता. नंतर आली VVPAT, ज्यात तुम्ही टाकलेल्या मताचा प्रिंटेड पुरावा दिसतो. लोक म्हणाले, आता खरंच खात्री वाटते. EVM आणि VVPATने भारताला जगात एक वेगळी ओळख दिली, तंत्रज्ञानावर चालणारी सर्वात मोठी लोकशाही. पण निवडणुका म्हणजे फक्त मशीन किंवा रांगा नाहीत. खरी निवडणूक म्हणजे मतदाराचा मेंदू आणि मन. आज निवडणूक प्रचार मोठ्या सभांमध्ये नाही, तर मोठ्या स्क्रीनवर होतो. इंस्टाग्रामवर, व्हॉट्सॲपवर, यूट्यूबवर, प्रत्येक ठिकाणी माहितीचं वादळ. मेंदूवर प्रभाव पडण्याची प्रत्येक शक्यता वापरली जाते. जाहिराती, नॅरेटिव्ह, फेक न्यूज, भावना, डेटा विश्लेषण. खरं म्हणजे आज निवडणुका दोन स्तरांवर जिंकल्या जातात. एक म्हणजे लोकांचं मन, दुसरं म्हणजे लोकांचा मेंदू. आधुनिक राजकारणात मेंदू जिंकणं खूप कठीण आहे, कारण मतदार आता हुशार आहे. तो प्रश्न विचारतो, तो गुगल करतो, तो फॅक्ट चेक करतो. आणि हा आजच्या भारताचा सगळ्यात मोठा पॉझिटिव्ह बदल आहे. कधीकधी लोक म्हणतात, राजकारण बदलत नाही. पण सत्य हे आहे, राजकारण दर निवडणुकीनंतर बदलतं. 1977मध्ये देशाने एमर्जन्सीला उत्तर दिलं आणि इतिहास फिरला. 1984मध्ये भावनांनी निवडणुका बदलल्या. 1991 नंतर अर्थव्यवस्थेने मतं बदलली. 2014 नंतर करिश्माने नकाशा बदलला. 2024-25मध्ये सोशल मीडियाने विचार बदलले. आणि आणखी कालच्या बिहार निकालांनी पुन्हा दाखवलं, मतदार सर्व काही ठरवतो. आता भविष्यातील निवडणुकीची कल्पना करूया. कदाचित पुढच्या 10-15 वर्षात तुम्ही मोबाईलवरून मतदान करू शकाल. ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीमुळे कोणतंही मत बदलता येणार नाही. AI तुम्हाला उमेदवारांची खरी प्रोफाईल दाखवेल. प्रचार खर्च कमी असेल. मतदान 80 ते 90 टक्क्यांपर्यंत वाढेल.
कदाचित एके दिवशी प्रत्येक भारतीयाला म्हणता येईल, माझं मत फक्त एक बटण नाहीये, माझा देश बदलणारा निर्णय आहे. मित्रांनो, भारताच्या निवडणूक व्यवस्था हा फक्त कायद्यांचा एक सेट नाही. ती एक परंपरा आहे, एक विश्वास आहे, एक मोठा महाप्रकल्प आहे, ज्यात आपण सामान्य नागरिक असूनही डायरेक्ट देशाला दिशा देतो. लोकशाही म्हणजे फक्त मतदान नाही. लोकशाही म्हणजे जागरूकता. लोकशाही म्हणजे माहिती. लोकशाही म्हणजे आवाज उठवणं आणि लोकशाही म्हणजे स्वतः देशाचा मालक असणं. आणि हे सर्व आपल्या हातात आहे. जर तुम्हाला भारताच्या निवडणूक व्यवस्थेचा हा प्रवास आवडला असेल, तर सारांश बुक मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, पुढच्या व्हिडिओमध्ये कोणता विषय हवाय. पुन्हा भेटूया एक नवी गोष्ट, एक नवा प्रवास आणि एक नवी माहिती घेऊन. तोपर्यंत मतं द्या, जागरूक रहा आणि आपली लोकशाही जपा. जय हिंद.